नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आसोला या ठिकाणी आलेलो आहोत आणि आसोला गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी केली. आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही आसोलामध्ये आल्यावर मला या ठिकाणी फार मोठा आनंद वाटला की बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त इथे सगळ्या जाती धर्माची लोक येऊन बाबासाहेबांची जयंती साजरी करतात. तर महाराष्ट्रातल्या लोकांनी या गोष्टीचा आदर्श घेतला पाहिजे किंवा या या गावातल्या उपक्रमाचा आपण नक्कीच त्या ठिकाणी आधार घेतला पाहिजे. आज बघा, या जयंतीसाठी सगळ्या जातीतली लोक आहेत. मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल किंवा माळी समाज असेल आणि महार समाजातली लोक असतील, या सगळ्या समाजातली लोक बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एकवटले. आणि मी स्वतः मराठा असून वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन प्रवचनाचं काम करून या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम सोडून बाबासाहेबांच्या जयंतीसाठी इथं आलो, कारण बाबासाहेबांचे उपकार वारकरी संप्रदायावर आहेत हे आपल्याला सांगायला नको. जसं आपण नारळी सप्ताहामध्ये पाहिलं नारायणगडाच्या की बाबासाहेबांची जयंती साजरी झाली, तशी जयंती या गावामध्ये साजरी झाली. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की बाबासाहेबांना संकुचित ठेवू नका, बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचू द्या. आणि म्हणून आजची ही जयंती बाबासाहेबांच्या चरणी आपण समर्पित करूया आणि समतेचा वारसा चालवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या जयंतीबद्दल तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. रामकृष्ण हरी.